अक्कलकुवा येथील जामिया शिक्षण संस्थेला मिळालेल्या विदेशी निधीतून बंदी घातलेल्या काश्मिरी संघटनेला मदत केल्याचा आरोप भाजप प्रदेशचे महामंत्री विजय चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केला. नंदुरबार जिल्ह्यातील ही संस्था आरोपाच्या फेऱ्यात अडकली असून विदेशी नागरिकांच्या अवैध वास्तव्याबाबत चर्चेत आली आहे. शिक्षण संस्थेसह ईडीनं छापे टाकून या ठिकाणी मिळालेला विदेशी निधी याबाबत काही प्रश्न उपस्थित केलेत. अशात जागत तहसीलदार यांच्या न्यायालयानं का आदिवासी बांधवांची जमीन घेतलेली जवळपास 5 एकर मूळ मालकांना परत करण्याचे आदेश दिलेत. काही दिवसांपूर्वीच भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी दोन वेळा नंदुरबार जिल्हा दौरा केला. अशातच भाजपचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी नुकत्याच या मुद्द्यावर पत्रकार परिषद घेत शिक्षण संस्थेवर गंभीर आरोप केलेत. जामियाला देश-विदेशातून जवळपास 650 कोटी अधिकचा निधी मिळाला होता. मात्र जामियानं भारत सरकारनं बंदी आणलेल्या काश्मीरमधील एका संघटनेला देखील याच निधीमधून मदत केल्याचा आरोप विजय चौधरी यांनी केला. सदर संघटना देश विकासात कृत्यात सामील असल्याचं जामियाच्या या मदत निधीवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यामुळे या पार्श्वभूमीवर या संस्थेची मान्यता रद्द करून ती सरकार दप्तरी जमा करण्याची मागणी देखील यावेळी विजय चौधरी यांनी केली आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या ठिकाणी तातडीनं कारवाईची मागणी करणार असल्याचं संघटन मंत्री विजय चौधरी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी व आदी उपस्थित होते.
जामिया इस्लामिया या संस्थेच्या विरोधात जे ज्या तक्रारी आम्ही यापूर्वी केल्यात, त्याची देखील या ठिकाणी चौकशी सुरू आहे. तथापि नव्याने जे काही मुद्दे आमच्या समोर आलेले आहेत, त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना लवकरच आम्ही भेटू. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासमोर ही सर्व कैफियत मांडू. त्यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार देऊ आणि या संस्थेची मान्यता रद्द करून या संस्थेचं संपूर्ण दप्तर सकट इमारती, जमीन आणि जेवढी मालमत्ता आहे ती जप्त करण्याच्या संदर्भातली आमची मागणी असेल. हे असं आहे की जामिया इस्लामिया जी अक्कलकुवाची संस्था आहे, या संस्थे 650 कोटीहून अधिक रुपये देश आणि विदेशातून आलेले आहे. शिक्षणाच्या नावाखाली आलेला हा पैसा खरं तर देश विघातक कार्यासाठी वापरला गेल्याचा माझा या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे. काश्मीरमधील फुटीरवादी आणि देशद्रोही शक्तींना बळ देणाऱ्या एका संस्थेला, जी आपल्या भारत सरकारनं या संस्थेवर बंदी घातलेली आहे, अशा संस्थेला देखील जामियाकडनं या ठिकाणी फंडिंग करण्यात आलेलं आहे. इतकं नव्हे तर देशामध्ये वेगवेगळ्या मशिदींना देखील या जामियानं मशीद निर्माण करण्यासाठी पैसा दिलेला आहे. इथले जे काही विद्यार्थी तयार होतात, मौलाना, मौलवी, हे देशवादामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि देश इस्लामीकरण कशा पद्धतीनं होईल, या देशामध्ये हिरवं जाळं या ठिकाणी कशा पद्धतीनं विणलं जाईल यासाठीचा यांचा प्रयत्न असतो. खरं तर आधुनिक शिक्षण देण्याची गरज असताना या संस्थेमध्ये केवळ आणि केवळ धार्मिक शिक्षण दिलं जातं आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं बनावट दस्तावेज असतील, विदेशी नागरिकांना या ठिकाणी आश्रय असेल, हे सगळे प्रकार जे आहेत अतिशय गंभीर आहेत आणि म्हणून या संस्थेची तात्काळ या ठिकाणी मान्यता रद्द केली पाहिजे. संस्थेची संपूर्ण जमीन, इमारती हे सरकार दप्तरी जमा झाले पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.